हाय, मी नीलम. माझ्या चॅनलमध्ये आपण सर्वजण माझ्या कथा, वेगवेगळे आर्टिकल्स ऐकत आहातच. तर आज आणखी एक आपण थोडासा वेगळा प्रयोग करणार आहोत. स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांच्या भावांच्या मिसेस म्हणजे त्यांच्या वहिनी, मोठ्या वहिनी की ज्या त्यांना आईसारख्या होत्या, आणि त्यांची मिसेस आणि त्यांची छोटी वहिनी, या तिघी त्या तिघी या नावानं डॉक्टर सौ शुभा साठे यांनी लिहिलेलं एक खूप सुंदर पुस्तक आहे आणि त्याची ओळख आज आपल्याला करून देत आहेत सौ सुखदा आठले मॅडम, की ज्या जर्नालिस्ट आणि मास कम्युनिकेशनचा त्यांचा कोर्स झालेला आहे. त्यांनी मीडियामध्ये काम केलेलं आहे आणि अनेक वर्ष त्यांनी त्याच्यामध्ये काम केलेलं असून सुद्धा सध्या त्या डॉक्टर कल्याणी कुलकर्णी कोल्हापूर यांच्याबरोबर जुगाड काउन्सिलिंग सेंटरमध्ये ज्येष्ठांसाठी काम करतात. तर त्यांनी आपल्याला अगदी थोडक्यात आणि या पुस्तकाची छान ओळख करून दिलेली आहे की त्यामुळे आपणा सर्वांना हे पुस्तक नक्कीच वाचावं असं वाटेल. तर तुम्ही ते जरूर ऐका. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि ह्या छान आणि सुंदर पुस्तकाचा जो त्यांनी सारांश खूप सुंदररित्या सांगितलेला आहे त्याचा तुम्ही आनंद घ्या. धन्यवाद. आनंद घ्या. धन्यवाद.
सावरकरांच्या फॅमिलीतल्या या तिघी जणी म्हणजे तीन जावा असं म्हणायला हरकत नाही. त्या नात्याने जरी जावा असल्या तरी त्या मुळात इतक्या एकमेकींशी घट्ट त्यांचं नातं होतं आणि बहिणींपेक्षा सुद्धा वेगवेगळ्या फॅमिलीतनं आलेल्या, प्रत्येकीची कौटुंबिक स्थिती सुद्धा वेगवेगळी होती, म्हणजे एकसारखी काहीच नव्हती. पण आपण एकत्र राहायचं आहे आणि आपले नवरे जे काही देशासाठी काम करतायत याच्यासाठी आपलाही त्याच्यामध्ये थोडासा हातभार लागला पाहिजे, ही मुळात खूप इच्छा असायची की कुणी त्यांना सांगितलं नाही की हे तुम्ही करा किंवा हे केलंच पाहिजे असं काहीच नव्हतं. पण तरीसुद्धा ती जी इच्छा आणि त्याच्यासाठी त्यांचे जे प्रयत्न ते या पुस्तकाच्या माध्यमातून अतिशय चांगले, म्हणजे व्यक्तिमत्व म्हणून तर त्यांचं आहेच, पण त्यांनी काय केलं. आणि मग मी जेव्हा असं करताना विचार करायला लागले की त्या काळातल्या त्या आणि आत्ताची एखादी स्त्री, तर ह्यांची जर आपण तुलना असं म्हणता येणार नाही, पण काय वेगळेपण आहे त्यांचं किंवा इतक्या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये झालेल्या आहेत त्या तर मी सांगेन, थोड्याशा तुम्हाला वाचून पण दाखवीन, त्या वाचण्याने सुद्धा तुम्हाला कळेल की काय पद्धतीने त्यांनी या सगळ्या गोष्टी झेललेल्या आहेत किंवा आयुष्य त्यांचं कसं होतं. मुळात सावरकर कुळामध्ये अठराशे शहाण्णवमध्ये येसू वहिनींचा प्रवेश झाला, म्हणजे ह्या पहिल्या बाबाराव सावरकरांच्या बायको होती. त्यांना सगळेजण ताई म्हणायचे, सॉरी बाई म्हणायचे. त्यानंतर एकोणीसशे एक मध्ये माईंचा प्रवेश झाला, म्हणजे आपले स्वातंत्र्यवीर सावरकर त्यांची पत्नी, आणि एकोणीसशे पंधरामध्ये शांताबाई म्हणजे ताईंचा प्रवेश झाला. तर या बाई, ताई, माई आणि ताई असा हा तिघींचा तो प्रवास आहे. खरं तर मुळात त्यांच्यामध्ये त्या गृहलक्ष्मी म्हणून त्या फॅमिलीमध्ये आल्या, पण तरीसुद्धा ते सगळं करत असताना त्यांच्यावरती काय जबाबदाऱ्या पडल्या आणि त्यांनी त्या कशा पद्धतीने पार पडल्या. मुळात सावरकर बंधूंचा जो त्याग आहे, पराक्रम आहे, कष्ट आहे, हे सगळं इतिहासाने आपल्याला लिहून ठेवलेलं आहे. पण स्वातंत्र्याच्या काळामध्ये अशा अनेक स्त्रिया होत्या की त्यांनी आपल्या नवऱ्यांसाठी इतकी मदत केलेली आहे किंवा त्या कुटुंबासाठी त्यांनी अनेक गोष्टी केलेल्या आहेत, हे कुठंच इतिहासात लिहून ठेवलेलं नाही आहे. म्हणजे कस्तुरबा गांधींसारख्या असतील, आपल्या सावित्रीबाई फुले असतील, अशा काही ठराविक ज्या स्त्रिया आहेत त्यांच्याविषयी आपल्याला नक्कीच माहिती आहे. शाळांमध्ये आज त्यांच्या पुस्तकांमध्ये धडेसुद्धा आहेत. पण या तिघी अशा आहेत की यांच्याविषयी कधी फारसं आपल्याला माहिती नाही आहे. तर शुभा साठे म्हणून ज्या नागपूरच्या आहेत, तर त्यांनी हे पुस्तक लिहिण्याचं एक मोठं धनुष्य काय म्हणतो आपण की मोठा पेललं हे ज्या गोष्टी आहेत त्या. तर मग हे सगळं करत असताना त्यांना सुद्धा इतका अभ्यास करायला लागला, कारण त्या काळामध्ये कोण कोण जिवंत आहे त्यांच्या फॅमिलीतलं, तर तर त्या ज्या ताई होत्या त्या एकोणीसशे सत्त्याऐंशी सालापर्यंत जिवंत होत्या. तर त्यांच्या फॅमिलीतले लोक बरेचसे आजही आहेत, म्हणजे सावरकर प्रतिष्ठानचे बरेच लोक आहेत, तर त्यांच्याशी त्यांचं बोलणं झालं आणि हे सगळं करत असताना त्यांनी हे पुस्तक कादंबरीच्या रूपातून लोकांच्या समोर आणलं की त्या स्वतः ताई आत्ता आपल्या आयुष्यात काय घडतंय आणि या दोघींबरोबरचे माझे रिलेशन कसे होते, त्या फॅमिलीत आल्यानंतर मला काय काय जाणवलं आणि मी त्यांच्या सगळ्यामध्ये कशी एकरूप झाले, अशा पद्धतीने ती त्यांनी कादंबरी वजा हे पुस्तक लिहिलेलं आहे. त्याच्यातले सगळे संदर्भ कादंबरी आहे म्हणून काहीतरी काय म्हणतात की कल्पना विस्तार वगैरे असं काहीच नाही आहे, जे काय आहे ते त्यांनी सगळं सत्य सांगितलेलं आहे. एकोणीसशे चौदा साली त्याची पहिली आवृत्ती निघाली आणि दोन हजार सॉरी दोन हजार चौदाला त्यांची पहिली आवृत्ती निघाली आणि दोन हजार